तब्बल आठ तास टॉवरवर चढून शेतकऱ्यानं शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. सौर प्रकल्पाविरोधात शेतकरी आक्रमक झालेले होते आणि शेतकऱ्यांना किमान दोन लाख रुपये एकरी अनुग्रह अनुदान देण्याची मागणी सुद्धा होती. शिंदखेडा तालुक्यामधील मेथी परिसरामध्ये एका शेतकऱ्यानं शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि अनुग्रह अनुदान देण्याच्या मागणीसाठीही आंदोलन केलंय.
आपण आम्ही आलो तर आम्ही निर्णय घेणारे अधिकारी, आमचे निर्णय घेणारे अधिकारी थेट वाटाघाटींनी खरेदी झाली असल्यामुळे कायदेशीररित्या तसं वाढीव मोबदला देता येत नाहीये, परंतु या बाबतीत शासन स्तरावरती वाटाघाटी किंवा निर्णय चालू आहेत. या बाबतीमध्ये स्थानिक पातळीवरती निर्णय होऊ शकत नाहीत, त्यामुळं आंदोलकांनी प्रकल्पाचं काम बंद न पाडता प्रकल्प सुरळीत पार पाडून द्यावा अशी विनंती करतो.
तर सर, आमचा विषय असा चालू आहे की आम्हाला जी आम्ही जमीन दिलेली औष्णिक प्रकल्पासाठी, तर बुवा आमचा मोबदला देण्यात यावा. जर आमचं म्हणणं असं आहे त्यांना की बुवा तुम्ही जिल्हाधिकारी मॅडमांना इथं बोलून घ्या. मॅडमांनी जर सांगून दिलं आम्हाला की तुमची मीटिंग मी घेतो भाऊ अठ्ठावीस तारखेला, ते सांगतात, मग मॅडमांनी इथं येऊन आमच्याशी दोन शब्द सांगावे आम्हाला, त्याच्यानंतर आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू. पण मॅडम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही काही स्थगित करणार नाही. आमचा पोरगा जर मेला तर याला जबाबदार प्रशासन अधिकारी असतील सर्व आणि कंपनी असेल.